वाजले की 12, करेक्ट. शिला की जवानी, करेक्ट. मुन्नी बदनाम हुई, करेक्ट. वॉन्टेड मधलं गाणं कोणतं? जलवा, करेक्ट. ए, मध्यभागी भांग मारतात त्या भांगाचं नाव? करेक्ट. वा वा. अजिबात डोक्याला केस नाही त्या भांगाचं नाव? करेक्ट. वा वा. 2 महिन्यापूर्वी निघालेला अजय देवगणचा सिनेमा कोणता? करेक्ट. सिंगम मधलं अजय देवगणचं नाव काय? बाजीराव सिंगम, करेक्ट. रेडी मधलं गाजलेलं गाणं? ए, रेडी मधलं गाजलेलं गाणं? झिंगचिका, करेक्ट. बॉडीगार्ड मधलं गाजलेलं गाणं? बॉडीगार्ड. आवजी, या वर्षाच्या लग्न सराईत बँडवाल्यांपुढे गाजलेलं सगळ्यात भारी गाणं?
मोरया.
जगा, करेक्ट. आणि 2 महिन्यापूर्वी निघालेलं कोंबडी पळाली चालीवरचं नवं गाणं कोणतं? चिकनी चिकनी. हीच खरी राष्ट्राची संपत्ती आहे.